नमस्कार, मी Rani kasliwal. आपण पाहतायत digital Ahilyanagar. सध्या अहिल्यानगर शहरात चाललंय तरी काय, हा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला पडलाय. अहिल्यानगरमध्ये दुर्गा दौंड मिरवणुकीदरम्यान रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली होती आणि या रांगोळीमध्ये I love Muhammad असे रेखाटून ती पायदळी तुडवण्यात आली. त्यामुळे मुस्लिम समाज बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आणि मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झाला. याचे पडसाद काही वेळातच उमटायला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात मुस्लिम समाजाचा गैरकायदा जमाव रस्त्यावर उतरला. कोठला परिसरात मोर्चा दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप केला असता जमावाकडून मोठ्या प्रमाणात मोटारसायकल आणि रिक्षावर दगडफेक करण्यात आली आणि शासकीय कामात अडथळा आणला गेला. त्यामुळे पोलिसांना देखील बळाचा वापर करावा लागला. मोठ्या प्रमाणात लाठी चार्ज केला गेला आणि आंदोलनकर्त्यांना योगी स्टाईल प्रसाद देण्यात आला. त्यामुळे आंदोलनकर्त्यांची देखील पळापळ सुरू झाली. यामध्ये अनेक आंदोलनकर्ते मोठ्या प्रमाणात जखमी झाले. दरम्यान दगडफेक आणि लाठीचार्ज प्रकरणी अक्षरशः जिल्हा पोलीस अधीक्षक देखील रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालंय. तर या घटनेसंदर्भात आज मोर्चा आणि दगडफेक प्रकरणी तब्बल 200 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर 39 जणांची नावे देखील निष्पन्न झाली आहे. नेमका आता या संपूर्ण घटनेला जबाबदार कोण? हे षडयंत्र की I love मुहम्मदचा परिणाम? अहिल्यानगर अशांत करून कुणाला काय साध्य करायचंय? ही सगळी प्रश्न सध्या तरी गुलदस्त्यातच आहे. मात्र तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया कळवायला विसरू नका.
चला चला SRPF चला, वर्ण वर्ण घेऊन या सगळे.
दमानी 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 योगे.
हम लोग काम वाला है भाई.